नाशिक रोड रेल्वे स्थानकाजवळ चालत्या गोदान एक्सप्रेसच्या बोगीला लागली आग. नाशिक रोड रेल्वे स्थानकातून भुसावळकडे जाणाऱ्या गोदान एक्सप्रेसच्या पार्सल बोगीला आग लागली. रेल्वे गार्डच्या वेळीच लक्षात आल्याने गाडी थांबवून बोगीची आग विझवण्यात आली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. याबाबत सविस्तर माहिती अशी की मुंबई लोकमान्य टिळक टर्मिनसवरून गोरखपूरला जाणारी गोदान एक्सप्रेस आज दुपारी नेहमीप्रमाणे नाशिक रोड रेल्वे स्थानकात आली. स्थानक सोडल्यानंतर गोरेवाडी नजीक मनपाच्या जलशुद्धीकरण केंद्राजवळून गोदान एक्सप्रेस जात असताना गाडीच्या मागील पार्सल बोगीमधून धुराचे लोट बाहेर येताना दिसले. काही सेकंदात वारा अधिक लागल्याने बोगीमधून धुराबरोबर आगीचे लोट बाहेर येऊ लागले. शेजारील बोगीमधील प्रवाशांच्या सदरबाब लक्षात आल्याने त्यांनी आरडाओरड केली. त्यानंतर गाडीच्या गार्डला समजल्यानंतर त्यांनी तत्काळ गाडी थांबवण्याचा निर्णय घेतला. गाडी थांबताच प्रवाशांनी चालत्या गाडीतून उड्या मारल्या. तत्काळ अग्निशमन दलाला घटना कळवण्यात आली. मात्र रेल्वे गाडी अडचणीच्या ठिकाणी थांबल्याने त्यांना घटनास्थळी पोहोचण्यात कसरत करावी लागली. तोपर्यंत रेल्वे कर्मचारी यांनी फोमच्या साहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग अधिकच भडकत होती. नाशिक रोड रेल्वे स्थानक प्रबंधक श्रीवास्तव, रेल्वे सुरक्षा दलाचे पोलीस निरीक्षक हरफुलसिंग यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश सोननसे, लोहमार्ग पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, पोलीस हवालदार संतोष उफाडे, पाटील कुलकर्णी आदींसह अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले, मात्र हाय टेन्शन असलेला विद्युत पुरवठा पूर्ववत असल्याने बोगीवर पाणी मारणे शक्य नव्हते. अधिकारी व कर्मचारी यांनी तत्काळ बोगीपासून आगीने बाधित बोगी वेगळी करण्याचा निर्णय घेतला. बोगी वेगळी झाल्यानंतर गोदान एक्सप्रेस पुढील प्रवासाला रवाना झाली. या बाधित बोगीच्या शेजारी सर्वसाधारण बोगी होती, मात्र गाडी स्थानकातून सुटल्याने हळूहळू धावत होती, म्हणून जीवितहानी झाली नाही. जर गाडी अजून काही किलोमीटर वेगात गेली असती तर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता होती. रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी नाशिककडे रवाना झाले असून या घटनेची उच्च स्तरावर चौकशी होईल असे एका रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितले. बाधित बोगीमध्ये कशाने आग लागली हे कारण मात्र समजू शकले नाही. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक रोड, नाशिक.